ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
एक सुंदर अभिनेत्री एकेकाळी तिची फक्त झलक पाहण्यासाठी न्यायाधीशांनी तिला कोर्टात येण्यासाठी नोटीस बजावली होती आणि तिनं हजर राहावं यासाठी समन्स देखील बजावला होता. फक्त तिची झलक पाहण्यासाठी कोर्टाने इतका उठाठेव केला होता. ती अभिनेत्री कोण आहे आणि काय आहे हे प्रकरण पाहूयात ह्या माझ्या स्पेशल रिपोर्टमधून. नमस्कार, मी अर्पणा आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. एका बॉलिवूड अभिनेत्रीच्या सौंदर्यावर न्यायाधीशच इतकं भाळले की तिचा काहीही गुन्हा नसताना तिची एक झलक पाहण्यासाठी कोर्टने चक्क बॉलिवूड अभिनेत्रीला नोटीस पाठवली आणि तिला कोर्टात हजर राहण्यास सांगितलं. पीठ सेलिब्रिटींची कितीतरी प्रकारचे फॅन आपल्याला पाहायला मिळतात. सेलिब्रिटींनी त्यांना आलेले विचित्र अनुभव कित्येकदा शेअरही केले आहे. पण एका बॉलिवूड अभिनेत्रीच्या बाबतीत फारच विचित्र प्रकार घडला. या अभिनेत्रीच्या सौंदर्यावर भाळणाऱ्या चाहत्यांमध्ये एक न्यायाधीशही होते. ते या अभिनेत्रीचे एवढे जबरदस्त फॅन होते की त्यांनी थेट तिला कोर्टात हजर होण्यासाठी नोटीस पाठवली. बरं, ही अभिनेत्री खरोखर इतकी सुंदर की आजही कित्येक जण तिच्या प्रेमात वेडे आहेत. त्या चाहत्यांमध्ये हे न्यायाधीशही होते. ही अभिनेत्री म्हणजे श्रीदेवी. होय, श्रीदेवी यांची एक झलक पाहण्यासाठी त्यांना चक्क कोर्टात बोलावलं होतं. त्यासाठी श्रीदेवीला कोर्टाकडून समन्स पाठवण्यात आला होता. The Indian एक्सप्रेसशी बोलताना माजिद मेमन यांनी दिवंगत अभिनेत्री श्रीदेवी यांच्याशी संबंधित हा मनोरंजक किस्सा सांगितला. केवळ न्यायाधीशांना तिला बघायचे होते म्हणून त्यांनी श्रीदेवी यांना कोर्टात बोलावले होते. माजिद यांनी म्हटलं आहे, मी एका प्रकरणात श्रीदेवीचे प्रतिनिधित्व करत होतो. त्यावेळी ती तिच्या करिअरच्या शिखरावर होती. त्याची एक झलक पाहण्यासाठी लोक आतुर झाले होते. न्यायदंडाधिकारीसुद्धा त्याला पाहण्यासाठी खूप उत्सुक होते. मी सूट मिळवण्यासाठी अर्ज केला, पण तो मंजूर झाला नाही. न्यायाधीशांनी त्याच्या उपस्थितीचा आग्रह धरला. ती कोर्टात पोहोचल्यावर जमाव नियंत्रणाबाहेर गेला. श्रीदेवी यांना पाहण्यासाठी कोर्टात चाहत्यांची तुफान गर्दी झाली होती. ही गर्दी अखेर नियंत्रणाबाहेर गेली होती, असंही त्यांनी सांगितलं.